लॉकडाऊनमध्ये आम्ही कपड्याचा धंदा करत होतो, म्हणजे आम्ही कपडे विकत होतो तेव्हा मी वन पीस आणि हा पण बघू शकता, खूप छान आहे, मला आवडतो हा पण. नाहीतर मी एखाद्या वेळेस घालून तुम्हाला व्हिडिओ वगैरे करून. हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर मी आता पित आहे चाय, आंघोळ वगैरे झालेली आहे. काय?
सकाळी जरूर होते, आता बघ मला बोलला मारलं तर तू बोलती मला.
भांडा उठल्यापासून भांडणं चालू आहेत त्यांची, मस्ती चालू.
बोल फक्त.
या चहा प्यायला.
बोल.
तर गपरे, डोकं दुखतंय, तुम्ही येड्याव नका करू. तर या असंच कंटिन्यू करा. मी घेऊन चहा पिऊन घेते आणि जेवण वगैरे बनवायचं आहे, अजून पूजा पण करायची आहे. चहा उकळला होता, म्हणलं आजवर चहा पिऊन घ्यावा, मग नंतर पूजा वगैरे सगळं करावं. तर असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका आणि तुम्ही पण चहा प्या. तर हे बघा, माझी जेवण वगैरे बनवून झालेलं आहे आणि पोरांचे आंघोळे वगैरे झालेले आहेत. आज फायनली लवकर आंघोळे केले माझ्या बाबूंनी. माझं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्हाला जेवायचे, भुका लागल्यात जोरजोराच्या. आणि आमचा लिली कुठे, लिली कुठे, मन्या कुठे, अनिकेत बसला आहे तिकडं मोबाईल बघत आणि आम्ही बसलो इथं TV बघत. सार्थक बाबू जेवतोय का सार्थक तू? माझं सार्थकचं तर जेवण बी झालं आणि आम्हाला जेवायचं आहे. माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि नैवेद्य वगैरे पण दाखवून झालेला आहे. तर आता आम्ही जेवतोय आणि हे बघा कसं तर मी आज तुम्हाला ना माझं ड्रेस कलेक्शन दाखवणार आहे माझ्या मैत्रिणींना. माझे वन पीस, माझे ड्रेस, वन पीस काय टॉप तर सगळीकडे असतात, पण माझे वन पीस कसे कसे कितीला पडले हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. पण अगोदर पहिलं जेवण करते आणि मग माझं ड्रेस कनेक्शन दाखवते आणि तुम्हाला दाखवता दाखवता माझं कपाट बी आवरते. तर चला मी जेवण घेते, तुम्ही पण जेवा आणि असंच कंटिन्यू करा. तर आमचे फायनली जेवण वगैरे झालेले आहेत, आमचे सगळ्यांचे जेवण झालेले आहेत आणि जेवण वगैरे करून सूरज जाऊन खाली खेळून पण आलेला आहे. आणि नको सूरज, लय मारेल मी तुला.
अरे फक्त टाकतो, मिक्स करतो पितो.
सूरज नको, सूरज नको ऐकायचा. बर्फ
काय नाही.
माझ्या डोळ्याला त्रास होतो एकतर, बर्फ खातोय, त्याला डोकं आहे का? बर्फानी कफ होते, कफ होते कफ.
मिक्स करून घ्या, काय होतं म्हणून खात नाही
बाटली ठेव ना फ्रीजमध्ये भरून. आणि हा बघा लाईट बीट बंद करून, खिडक्या बिडक्या लावून, पडदे वगैरे बंद करून बसलेला आहे. आणि आता हे बघा, मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या ड्रेसचं कनेक्शन, म्हणजे माझे काय कोणते कोणते वन पीस वगैरे काय असेल ते माझ्या बहिणींनो नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला कुठला ड्रेस आवडला, त्यांची प्राईज वगैरे सांगणार आहे. कुणी मला गिफ्ट केलं आहे का, कुणी मला दिलेलं आहे, कुणी काय केलेलं आहे ते सगळं. आत्ता मी ड्रेसचं कनेक्शन दाखवते आणि नंतर ना मग कधीतरी मी साड्यांचं दाखवन.
आणि हे बघा, तसं की तुम्हाला मी अगोदर पण दाखवलेलं आहे, ढीग लावलेला मी सगळे कपडे धुतलेले कपडे आतमध्ये टाकले जाते. ह्याच्या घड्या अगोदर घालून घेते, नंतर मग जे मग कपडे माझे बाहेर काढते आणि मी तुम्हाला दाखवते. फॅनवरती चालू आहे त्याच्यामुळं जरा भरभर आवाज येईन, कारण की गरमी एवढी होती, फॅन बंद करू शकत नाही, कारण एवढी भयानक गरमी होती, जसं काय उकळलेल्या पाण्यात टाकले एवढं गरम होतं आहे. त्याच्यामुळे मी फॅन ॲडजस्ट करून घ्या प्लीज. माझा तसा बी आवाज भरपूर मोठा आहे, अजून मोठा काढते, आतडे माझे गोळा होते वरडून वरडून, तर ॲडजस्ट करून घ्या. आणि मी आता हे कपड्यांच्या घड्या घालून घेते, कपड्यांच्या घड्या घालून घेते. आणि चला तर तुम्ही असंच कंटिन्यू करा. तो बघ नाही त्याला कसं झालं, मी तुम्हाला दाखवते ड्रेस माझे. चला तर मग आली येते वेळ, मी तुम्हाला माझं ड्रेस कलेक्शन म्हणजे वन पीसचं कलेक्शन दाखवते. माझ्याकडे किती वन पीस आहेत आणि मला सगळ्यात जास्त कुठला वन पीस आवडतो आणि त्याची प्राईस किती आहे. तर हा बघा, हा आहे, मी CSTवरनं घेतलेला हा बघा, खूप छान आहे असा हा, मला खूप आवडतो हा. घातल्यावर खूप बेल्ट वगैरे लावल्यानंतर असं खूप छान दिसतो घातल्यानंतर, तुम्ही बघू शकता खूप छान आहे. हे बघा, माझा हा एक खूप आवडीचा माझा वन पीस आहे, हा एक आवडतो. आणि ह्याची प्राईज असं म्हणजे दुकानात, मोठ्या दुकानात तिशी वगैरे लावलेल्या दुकानात जर गेलं तर ह्याची प्राईज आहे 1000 ते 1500 रुपये. आणि मी हा आणलेला आहे फक्त आणि फक्त कपडा वगैरे खूप खूप असं सिल्क आहे, एकदम सुटसुटीत खूप छान कपडा आहे. ह्याची किंमत आहे दुकानामध्ये मी प्राईज विचारलेली, ह्याची किंमत हजाराच्या पुढंच असते. आणि मी हा फक्त आणि फक्त 350 रुपयाला घेतलेला आहे बघा, खूप छान आहे. आणि त्याच्यानंतर हा एक, हा पण मला खूप आवडतो, खूप म्हणजे खूप आवडतो. हा 2-3 ठिकाणी एकदम एकदम लेस एकदम नीट आहे ना, 2-3 ठिकाणी फाटलेला तरी पण मी घालते याला, शिवून शिवून घालते, कारण मला लई आवडतो हा, खूप छान बी वाटतो माझ्या बॉडीला, हा छान वाटतो. आणि तुम्ही बघू शकता खूप छान असा आहे हा बघा, आवाज कमी करे. हा बघा, हा एक वन पीस आहे. आणि हा पण मी घेतलेला आहे घाटकोपरला, घाटकोपरला असताना हा घेतलेला आहे. मला वाटतं हा पण 350चाच आहे. याला घेऊन जवळपास
6 वर्ष,
6-7 वर्षे झाली, 7 वर्षे झाली ह्याला घेऊन. तेव्हा एकदम अशी लुकडी सुकडी होती मी, एकदम पातळ होती, एकदम तब्येतच नव्हती. आता जरा तब्येत झाली माझी, खूप छान झालेला, खूप छान वाटतो मला हा पण खूप आवडतो. मी शिलाई मारून मारून ह्याला पण घालते. हा एक आहे, ह्याची प्राईज आहे फक्त आणि फक्त 350 रुपये. हा पण मी 350ला घेतलेला. तर हा एक आहे,
हा सगळ्यात भंगार दिसतो.
मला हा पण आवडतो, पण एवढा बी नाही आवडत, कारण हा कॉटन आहे, कॉटनचा आहे हा. हा बघा, हा पण खूप छान आहे, पण मी याला काही जास्त घालत नाही. हा पण आवडतो मला, येलो आंबा कलर खूप आवडतो जास्त करून म्हणजे. आणि हो बघू शकतो तुम्ही, आता मला येणार नाही माझ्या हिशोबाने, कारण माझी तब्येत जाड झालेली आहे, तब्येत झालेली आहे माझी. आणि हा पण खूप छान आहे. आणि हा घेतलेला आहे 650 रुपयाला घाटकोपरला. याला जवळपास घेऊन झालं 8 वर्ष. 8 वर्ष कशाला म्हणतात, माझ्याकडे कपडे भरपूर टिकतात. आणि मी घाटकोपरला आलेली ना तेव्हा पहिली म्हणजे मला म्हणजे मुंबईमध्ये येऊन मला जवळजवळ 8-9 वर्ष होत आलं याला, तेव्हा मी घेतलेला आहे. याला हे झालेलं आहे, घाटकोपरला राहत होती तेव्हा घाटकोपरमधनं दिवाळीसाठी घेतलेला. हा आहे 500 का 600 रुपयाचा काहीतरी आहे बघा. हा पण खूप छान आहे अशा पद्धतीने. आणि दुसरं म्हणजे हा एक आहे, जसं की तुम्हाला सांगितलं माझं वन पीस कलेक्शन. हा पण मला नवीन नवीन खूप आवडायचा घालायला, मी ह्याला खूप घालायची. रेड रेड कलर मला खूप आवडतो. मला रेड, येल्लो, पुन्हा नेव्ही ब्ल्यू कलर खूप आवडतात. आणि हे पण आंबा कलर जास्त आवडतात. आणि हे बघा, हा एक आहे वन पीस. आता तुम्ही म्हणता एवढ्या महागाचा वन पीस कसा काय, कारण हा काही जास्त महागाचा नाही आहे. आणि हा घेतलेला मी माझे मिस्टर लॉकडाऊनमध्ये आम्ही कपड्याचा धंदा करतो, म्हणजे आम्ही कपडे विकत होतो, तेव्हा मी हा कपड्यात उल्हासनगरवरनं माल भरलेला, तेव्हा हा घेतलेला मी त्या कपड्यातनं काढून. आणि हा फक्त आणि फक्त किती 750 रुपयाला खरेदी. असं बाहेर दुकानात याचे 1000-1200 रुपये सहज सांगतात. मी ह्याची विचारपूस पण केलेली. तेव्हा आम्ही कपड्याचा धंदा करत होतो ना, तेव्हा हा घेतलेल्या 750 रुपयाला. तेव्हा मला आवडला म्हणून माझे मिस्टर बोलले तुला आवडला तू काढून ठेव. 2 मिनटं फॅन बंद कर ना बाबू. तर हा पण मला आवडतो रेड कलर, तर कारण मी जास्त घालत नाही, तर बघा काही का असन तर घालत असते. हा पण आहे एक वन पीस माझा, खूप छान असा वाटतो. आणि दुसरा हा पण, हा एकदाच घातलेला माझ्या बर्थडेला मी. हा बघू शकता तुम्ही, सॉरी हे बघा बघू शकता, मी हा एकदाच बर्थडेला घातलेला माझ्या, हा कारण सिवलेस आहे, ह्याच्यामध्ये मी तेव्हा बघितलेलंच नाही. आणि हा पण माझे मिस्टर व कपड्याचं म्हणजे कपडे विकत होते तेव्हाच मी काढून ठेवलेला हा पण वन पीस. आणि हा पण बघू शकता खूप छान आहे, मला आवडतो हा पण, बघा खूप आवडतो मला पण.
बघू शकता, छान आहे हा पण. आणि हा पण ह्याच प्राईसचा आहे. हा आहे 650 रुपयाचा. तुम्ही बघू शकता, बघा छान आहे ना. 650 रुपयाचा. खरेदी खरेदी 600. आम्ही कपडे कपडे विकत होतो तेव्हा घेतलेला 650 रुपयाचा. आणि बाहेर घ्यायचं जर म्हणलं तर 1000-1500च्या पुढं 1600-1700 रुपयेच. कारण याला खूप छान असं वर्क आहे बघा, डायमंडचं वर्क आहे, असं काही नाही लेस लेस वगैरे काही. ह्याला डायमंडचं वर्क आहे आणि फक्त ह्या फक्त वर्कचेच पैसे घेतात. आणि हा आहे 650 रुपयाचा. आता मी घातल्यावर समोरचे म्हणत असते एवढे मागडे वेगळे ड्रेस घालते, फालतूचा खर्च वगैरे करते, पण असं काही नाही. हा फक्त आणि फक्त 650 रुपयाचा आहे. आणि मलाच नाही आवडत असं, मलाच नाही पैसे खर्च करायला आवडत, कारण की आपला नवरा एवढा रातना दिवस कष्ट करणार, मेहनत करणार आणि त्यातून आपण एवढा खर्च करायला, मी जास्त काही खर्च करत नसते. मी कपडे विकत होतो तेव्हा. आणि ह्याचं तुम्ही बघू शकता, ह्याला पण पूर्ण पूर्ण डायमंडचं वर्क आहे, लेस वगैरे काही सुद्धा नाही ह्याला. बघा खूप छान अशी डिझाईन आहे ह्याची सुद्धा. आणि वरती पण मिक्स त्या वरचे पैसे आहेत. आणि तेव्हा माझे मिस्टर बोलले असं बी मी तुला काही घेत नाही, कधी तू काही घेत नाही तर घे. आणि हे एक साधं आणि सिंपल आपलं हा वन पीस का असं आहे, वन पीसच म्हणावा, कारण हा आहे आमच्या बाजूला ताई राहतात, त्यांनी घेतलेला हा काय 500 का 600 रुपयाचा आहे, मला बी ह्याची प्राईस माहीत नाही. त्यांनी घेतलेला हा ड्रेस, पण त्यांना ना एकदम त्यांची जरा तब्येत हे ना, त्याच्यामुळे त्यांना येत नव्हता. त्याच्यामुळं एक दिवशी हां 26 जानेवारीला मी घेतलेला घालायला, मला वाटतं 26 नाही 15 ऑगस्टला का काय मी घेतलेला घालायला. आणि हां 15 ऑगस्टला मी घालायला घेतलेला हा. आणि खाली कार्यक्रम होता, देवाचा कार्यक्रम होता आणि तेव्हा मी हा घातलेला आणि पूर्ण हळदीने पूर्ण खराब झालेला. मग त्यांना बोललो हो हा पूर्ण ड्रेस खराब झाला आहे, वाटलंच तर मी तुम्हाला पैसे देतात. तर त्या बोलल्या नको राहू द्या, असं बी मला येत नव्हता हा ड्रेस, तर घरातच पडून होता, तर राहू द्या तुम्हाला. आणि त्यांनी नवीनच मला हा ड्रेस दिलेला. तर हा पण खूप छान वाटतो घातल्यावर, खूप मला पण आवडतो, छान असा ड्रेस आहे हा पण, खूप छान आहे हा पण, घातल्यावर छान दिसतो. तर हा एक आहे वन पीस, हा पण मला आवडतो कारण याच्यावरती डिझाईन मस्त आहे अशी. आणि सगळ्यात जास्त माय फेवरेट म्हणजे सगळ्यात मला जास्त आवडणारा वन पीस म्हणजे हा. खूप खूप मला सगळ्यात जास्त आवडतो, कारण मला रेड पण आवडतो, मला सगळेच कलर आवडतात, असं काहीच नाही. मी कधीच कुठल्या कपड्याला मला नाही आवडत असं काही करत नाही, जसं येईन तसं घालत असते. पण बाय चान्स मला हा बघा, हा पण खूप मी दिवाळीला घातलेला, हा ह्या दिवाळीला 2023 मधल्या दिवाळीला मी हा घेतलेला, माझ्या मिस्टरांनी मला घेतलेला.
मी स्वतःहून काय मला एकदम कंटाळा येतो पैसे पदरून पैसे खर्च करायचा एकदम कंटाळा येतो, कारण की तेच कमावणारे आहेत आणि त्यांना असं बाहेर लावलेला भावलेला लावलेला होता आणि त्यांनी बघितला आणि ते बोलले हा खूप छान दिसतोय, तुला छान वाटेल तू घे. मी बोलले मला नाही घ्यायचा, तर बोलले तू घे. मग मी नाही नाही बोलले तरी त्यांनी हा वन पीस घेतला, कारण मला घ्यायचा होता घागरा. म्हणलं मला घ्यायचा नाही आहे, मला ड्रेसच नाही घ्यायचा, मला घ्यायचा आहे घागरा. आणि त्यांनी हा घेतलेला, बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. मी दिवाळी बहुतेक मी फोटो बी टाकलेले असतील पोस्टला, तुम्ही जाऊन बघू शकता. नाहीतर मी एखाद्या वेळेस घालून तुम्हाला व्हिडिओ वगैरे करून टाकन. खूप छान आहे हा बघा, खूप छान असा आहे हा बघा, नेट आहे, पूर्ण नेट आहे, छान आहे. म्हणजे घागरा टाईप आहे असा, खूप मोठा आहे घेर वगैरे आणि खूप छान आहे. आणि हा फक्त आणि फक्त 1000 रुपयाचा आहे, 1000चा हा वन पीस आहे. खूप छान आहे, पूर्ण लेंथपर्यंत आहे, तुम्हाला पूर्ण खालीपर्यंत बघा. हा पण मला आवडलेला. तर हे होतं माझं आजचं ड्रेस कलेक्शन. कधीतरी मी ह्याचं माझ्या साड्यांचं तुम्हाला नक्कीच दाखवेन. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करून करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा ह्याच्या माझ्या वन पीसमधला कुठला वन पीस आवडलेला आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.